जेवढे लोक उपाशी राहून मरतात त्याच्या शेकडोपट जास्त लोक जास्त खाऊन किंवा चुकीचं खाऊन मरतात. आजचा विषय आपला जीवनशैली बदलातून वेट लॉस आणि मधुमेह मुक्ती असा आहे. माझा ईमेल ऍड्रेस तुम्हाला मी मुद्दाम दिलेला आहे. तुम्हाला जर नंतरही काही प्रश्न विचारावा असा वाटला तर या ईमेलवर तुम्ही मला ईमेल पाठवा, त्याचं उत्तर तुम्हाला सात दिवसात मिळेल. हे अभियान म्हणून आमचं कमिटमेंट आहे. या अभियानाची सुरुवातच डॉक्टर श्रीकांत जिचकारमुळे झाली. दुर्दैवाने दोन हजार चार मध्ये त्यांचं निधन झालं अपघातामध्ये, त्यामुळे ते काम थंड झालं होतं दोन हजार बारा पर्यंत. त्यानंतर पुन्हा हे आता वेगाने सुरू झालंय. त्यामुळे हे व्याख्यान आणि अभियान डॉक्टर जिचकारांच्या स्मृतीला मी अर्पण केलेलं आहे. टाळ्या वाजवण्याचे अनेक फायदे आहेत, म्हणजे बरेचसे पॉइंट्स असतात आता ते ऍक्टिव्हेट होतात आणि वक्ता पण ऍक्टिव्हेट होतो. तर ही जी जीवनशैली मी तुम्हाला सांगणार आहे ही तीन प्रकारच्या लोकांसाठी नाही, त्यांना याचा उपयोग होणार नाही. पहिली कॅटेगरी म्हणजे ज्यांचं वय अठरा पेक्षा कमी आहे त्यांच्यासाठी आम्ही विद्यार्थी जाणीव जागृती अभियान सुरू केलंय, ज्याच्यात आम्ही त्यांना चार वेळा खायला सांगतो. तशी दोन लेक्चर माझी आज Solapur मध्ये झाली, पण त्यांना दोन वेळा खाण्याचं त्यांना जमणार नाही, त्यांनी ते करायचं नाही. गरोदर आणि अंगावर पाजणाऱ्या महिला जोपर्यंत मूल नऊ महिन्याचं होत नाही तोपर्यंत त्यांनी करायचं नाही. आणि तिसरी कॅटेगरी म्हणजे टाईप वन डायबिटीसचे लोक. डायबिटीस दोन प्रकारचा असतो, टाईप वन आणि टाईप टू. टाईप वनचा अर्थ असा की लहान वयात डायग्नोज होतो, दहा बारा चौदा वर्षी डायग्नोज होतो. या मुलांच्या शरीरात इन्शुलिन निर्माण होत नाही आणि म्हणून त्यांना डॉक्टर सांगतात की आता याला आयुष्यभर इन्शुलिन घ्यावं लागेल, इंजेक्शन. तर असे जे टाईप वनचे पेशंट आहेत त्यांना याचा उपयोग होणार नाही. टाईप टूच्या लोकांना नक्की उपयोग होईल, पण त्यांनी मनाने अडमधडम काही करायला जाऊ नका. डाय डायबिटीसच्या लोकांना उत्साह खूप असतो, कधी काही सांगितलं तर लगेच करायला बघतात. मागे एक पोस्ट व्हायरल झाली होती व्हॉट्सअपवर, त्याने सांगितलं कारल्याचा रस घ्या, परातीमध्ये पाय बुडवून बसा, त्या कारल्याच्या रसामध्ये पाय बुडवा आणि जिभेला कडू चव लागली की डायबिटीस गेला. तर Solapur मध्ये कारले मिळणं अवघड झालं. मध्ये काहीतरी पनीर फुल होतं, ते भुजवून ठेवा ते पाणी प्या, काहीतरी इन्शुलिन नावाची वनस्पती, म्हणजे एक ना दोन. पुष्कळ लोकांना असं वाटत असेल की हे डायबिटीसचे लोक एवढे मूर्ख आहेत का, ते असं कधी होणार आहे का की कारल्याचा रस पायातून जाऊन तो जिभेपर्यंत पोहोचेल आणि काहीतरी होईल. ते मूर्ख नाही आहेत, ते फ्रस्ट्रेट झाले. त्यांना उपाय पाहिजे, त्यांना तो बाहेर निघायचं. त्याचं कारण असं आहे की त्यांचं निराश होण्याचं कारण आम्ही आहोत. आम्ही त्यांना सांगितलं, डॉक्टरांनी पेशंटला काय सांगितलं, पहिलं वाक्य आम्ही शिकलो पुस्तकात की डायबिटीस हा कधीही बरा न होणारा आजार आहे. आणि दुसरं वाक्य सांगितलं की हा प्रोग्रेसिव्ह डिसऑर्डर आहे, म्हणजे तुझी अवस्था आणखी खराब होत जाणार आहे. अशा दोन गोष्टी सांगितल्या. एखाद्या विद्यार्थ्याला मी सांगितलं की तू कधी पास होणार नाही तर अभ्यास करेल का, कशाला करेल? मग हा काय करतो डायबिटीसचा पेशंट, आता एवी मला आयुष्यभर औषधं खायचीच आहे, मग एखाद्या लग्नाच्या पंक्तीत चार गुलाबजाम खाल्ले आणि मेटफॉर्मिनची गोळी जास्त घेतली तर काय बिघडलं? त्याचं काय चूक आहे? त्याचं काही चूक नाही. आयुष्यभरासाठी काही सोल्युशन नाही म्हटल्यावर माणूस म्हणून ते हे सगळे उद्योग करायला बघतात, जे काही मिळेल ते करून बघायचा प्रयत्न करतात. पण आता मात्र आम्ही त्यांना सांगतोय की काळजी करू नका, तुमचा डायबिटीस तुम्हाला रिव्हर्ट करता येईल. सायन्स तुमच्या बाजूला आहे, तुम्ही तुमच्या बाजूला आहात काही बघा. म्हणून डायबिटीसच्या लोकांनी अतुलचा नंबर किंवा काही नंबर देणार आहे आता, त्या लोकांना तुम्ही मेसेज पाठवा, ते तुम्हाला अभियानात जॉईन करतील. H B A one C fasting insulin report करायला लावतील, औषधं काय घेतात ते विचारतील. आता कसं होणार की तुम्ही औषधं तीनदा घेत असाल डायबिटीसची आणि माझं ऐकून दोनदा खायला लागेल उद्यापासून, तर चक्कर येऊन रस्त्यात पडाल कुठेतरी. आणि डायबिटीस मध्ये हायपोग्लायसेमिया होणं, साखर कमी होऊन चक्कर येणं हे फार भयंकर गोष्ट आहे. तुमचा मेंदू कायमचा निकामी होऊ शकतो. तुम्ही टू टू व्हीलरवर असाल, चक्कर येऊन पडाल, कुठेतरी ऍक्सिडेंट होईल, त्याची जबाबदारी डॉक्टर दीक्षितांवर नाही. म्हणून एक प्रोटोकॉल फॉलो करा, तुम्हाला नक्की फायदा होईल. हे व्याख्यान का, कारण जगामध्ये दोन्ही प्रॉब्लेम वाढत आहेत. म्हणजे भारत लठ्ठपणामध्ये एकोणीसाव्या नंबर होता एकोणीशे पंच्याहत्तर मध्ये, आज आपण महिलांमध्ये तिसऱ्या नंबरवर आहोत आणि पुरुषांमध्ये पाचव्या नंबरवर आहोत. म्हणजे किती प्रगती आपली झाली गेल्या काही वर्षात. आणि डायबिटीस, घराघरात डायबिटीस आहे. आज मी शाळेतल्या मुलांना विचारलं, सेवा सदनच्या मुली मुलींना विचारलं, त्याच्यापैकी तीस टक्के मुलींनी हात वर केला आमच्या घरात डायबिटीस आहे कोणते, आई वडील आजोबा आजी कोणीतरी. साडेआठ टक्के लोकांना डायबिटीस आहे. म्हणजे घराघरात डायबिटीस आहे. आठ कोटी लोक भारतात डायबिटिक आहेत. आणि असं म्हणतात की भारत मधुमेहाची राजधानी होण्याची शक्यता आहे. पण हे अभियान मला माहिती आहे की हे अभियान कधी असं होऊ देणार नाही. भारत कधी मधुमेहाची राजधानी होऊ शकणार नाही. आता आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी युट्यूबवर माझं लेक्चर ऐकलं असेल. कोणी ऐकलं नाही त्यांनी हात वर करा, ऐकलं नाही त्यांनी हात वर करा. असे फार कमी लोक आहेत. आणि मी असंही म्हणू शकलो असतो की ज्यांनी ऐकले त्यांच्याकडून समजून घ्या आणि आपण फक्त प्रश्नोत्तर करू, असं पण झालं असतं. पण लाईफस्टाईल फार साधी सोपी आहे. कडक भुकेच्या दोन वेळा ओळखा, दोन वेळा जेवा. दोन जेवणांच्या मध्ये काही खाऊ नका, पाणी प्या. पंचावन्न मिनिटाच्या आत जेवण संपवा. आता इतकं साधं सोपं सांगितल्यानंतर सुद्धा आमचे अनेक डॉक्टर मित्र सुद्धा मला विचारतात की पंचावन्न मिनिटं कसं काय खायचं. मी म्हटलं मी कुठे सांगितलं पंचावन्न मिनिटं खायला, तर कुठलेही व्याख्यान काढून बघा, मी कधी असं म्हटलं नाही. मी म्हटलं पंचावन्न मिनिटात संपवा. आता संपवा पंचावन्न मिनिटात आणि पंचावन्न मिनिटं खा, ह्याच्यात किती फरक आहे. तर लोक खातात काही काही लोकांना, म्हणून असं आम्ही सुरू केलं, आमचं दोन किलो वजन वाढलं. आता तू आधी दोन वेळा खात होता, पंचावन्न मिनिटं खायचं चार खायला लागला, तर वजन वाढेलच की.
आणि या जेवणाच्या सल्ल्याबरोबर एक व्यायामाचा सल्ला आहे. पंचेचाळीस मिनिटात साडेचार किलोमीटर चाला. सायकलिंग करत असाल तर पंधरा किलोमीटर सायकल चालवा. हे कुठलाही कार्डिओ एक्सरसाइज ज्यांनी हार्ट रेट वाढेल असं सलग पंचेचाळीस मिनिटं करा. आता काही लोक आमचं वजन जास्त आहे, गुडघे दुखतात, आम्हाला हे करता येत नाही, ते करता येत नाही, म्हणून आता व्यायाम न कर करायचं न करण्याचे सबब तुम्हाला मी आता देणार नाही. आम्ही नवीन व्यायाम शोधून काढला. तो काय, खुर्चीवर बसायचं, बॉक्सरवरती वापरतात ना पंचिंग बॅग असते बघा, वाळूची पिशवी असते भरली, ती समोर लटकवायची, हातात ग्लोव्ह घालायचे आणि जो माणूस आपला आवडत नाही त्याचा फोटो त्याला चिकटवायचा आणि त्याला पंचेचाळीस मिनिट ठोकून काढायचं. म्हणजे बायको नवऱ्याचा लावेल, नवरा बायको एकदा सकाळी उठल्यावर जरी भडास काढली की दिवसभर प्रॉब्लेम नाही. म्हणजे आता व्यायामाला आम्हाला जमत नाही असं म्हणायला काही स्कोप ठेवलेला नाही. सूर्यनमस्कार घालायचे, सूर्यनमस्कार घाला, पण पंचेचाळीस घाला सरळ, तर कुठलाही व्यायाम करा. असा हा साधा सोपी. आता इतक्या जीवनशैली जगामध्ये आहे, तुम्ही इंटरनेटवर चुकून एकदा कधीतरी वेट लॉस असा गुगलवर शब्द टाकला तर गुगल बाबा तुम्हाला महिनाभर वेट लॉसचे प्रोग्राम पाठवतो, जाहिराती, की तुम्हाला हे करायचं तर शंभर कॅलरीज कमी करा, दोनशे कॅलरीज कमी करा, मग आठवड्याला अर्धा किलो कमी होईल, एक किलो कमी होईल, मग कुठले कुठले प्रॉडक्ट असतात सगळं तुम्हाला येईल. त्यामुळे तुम्ही कन्फ्युज होता, साहजिक आहे. आजच मला कोणीतरी एक बातमी पाठवली की डॉक्टर नारंग म्हणून कोणीतरी, आणि त्याने काहीतरी तुमचं शुगर वाढली तर काय शंभर ग्रॅम तुम्ही अमुक खा, असं काहीतरी का मीठ खा का काहीतरी खा सांगितलं. मला पन्नास लोकांनी पाठवलं, हे खरं आहे का, खरं आहे का? मी म्हटलं बाबांना एवढं तर बघा ना, तुम्ही ती पोस्ट उचलून नुसती गुगलवर जरी पेस्ट केली तरी गुगल तुम्हाला सांगतं की हे चुकीचं आहे, तो माणूस नारंग नाही, त्याला नोबेल प्राईज मिळालेला नाही, तो डायबिटॉलॉजिस्ट नाही, तो जे सांगतो सगळं ते जे काही लिहिलेलं आहे ते चुकीचं आहे, कुणी काही मिक्स करून सांगतं. तर इतके डाएट प्लॅन आहे. मी म्हणतो दोनदा खा, कोणी म्हणतो दोन दोन तासाला खा, मग ते कुठली हिरोईन झिरो फिगर झाली. आणि ते पुरुष मंडळींना खूप बरं वाटतं, अरे पण ती हिरोईन झिरो फिगरून तुला काय उपयोग, तुझ्या बायकोचं बघ ना, <laughs> नाही तर नवऱ्याचं बघा, त्यांची पोटं कमी व्हायला पाहिजे ना, हिरोईनचं कमी काय उपयोग. म्हणून माझं म्हणणं असं आहे की तुम्ही कोणावरही विश्वास ठेवू नका, माझ्यावरही ठेवू नका. मग विश्वास कशावर ठेवा, स्वतःच्या अनुभवावर विश्वास ठेवा की तुम्हाला फायदा कशाने होतो, बाकी कोणाला काही का होईना, तुम्हाला फायदा व्हायला पाहिजे. आणि मी जे तुम्हाला सांगतोय लाईफस्टाईल, याचे चार ऑब्जेक्टिव्ह परिणाम होतात. ऑब्जेक्टिव्ह म्हणजे काय, ते मोजता येतं, दाखवता येतं, हे असं घडलं. सब्जेक्टिव्ह म्हणजे काय, बरं वाटलं, छान वाटलं, तर मी समोर आलो की तुम्हाला खूप छान वाटलं, मी गेलो की म्हणाला हा असंच सांगितलं मी, त्याचा काय मोजमाप नाही ना. काय होईल, वजन कमी होईल, किती, सहा महिन्यामध्ये सहा पॉईंट आठ किलो सरासरी, रेंज तीन किलो ते पंचेचाळीस किलो. आतापर्यंतचा आमचा रेकॉर्ड पंधरा महिन्यामध्ये एकोणसाठ किलोचा. डॉक्टर शिवाजी तळेकर म्हणून जुनागड जुनागड वेटरनरी कॉलेजला ते सर्जरीचे प्रोफेसर आहेत. एकशे वीस किलो वजन होतं. मी मी का म्हणतो की हे व्याख्यान म्हणजे आयुष्य बदलवून टाकणारा अनुभव आहे. एकशे वीस किलोचा माणूस पळायचा तर मांड्या घासायच्या, रक्त यायचं पायातून, पळू शकत नव्हता, चालू शकत नव्हता. आज दहा किलोमीटर पळू शकतो. एकोणसाठ किलो म्हणजे तळेकरांमधून एक छोटा तळेकर गेला बाहेर. एकोणसाठ किलो म्हणजे काय? वजन कमी होईल, पोटाचा घेर कमी होईल. सगळ्यांना पोटाचाच प्रॉब्लेम आहे, बाकी सगळं व्यवस्थित असतं. थोडा कॅमेरा खाली आला की मग पोट आत घ्यावं लागतं. सगळ्यांची अडचण तीच आहे. आणि या बाबतीत स्त्री पुरुषांची समानता आहे, बाकी विषमता किती असो, पोट वाढण्याच्या बाबतीत दोघं सारखेच आहे. तर पोटाचा घेर कमी होईल आधी किती? दीड इंच कमी होईल सहा महिन्यात. रेंज एक ते चार इंच. विचार करा तुम्ही, डबल एक्सेल माणूस जर लार्ज वर आला किती फरक पडतो त्याच्या आयुष्यात. विशेषतः महिला. काही काही तर मला नाव घेणार नाही, पण एका पॉलिटिशियन मॅडम मला म्हणाल्या की तुम्ही त्याच्या फिट दिसता. अहो तसं नाही म्हणे, लग्नाच्या आधीची जी मी जीनची पॅन्ट घालायची ती मला घालायची. मी म्हटलं नक्की घालते, पण सहा महिने करा प्रामाणिकपणे, तर पोट कमी होईल. बाकी काय इतर कुठल्या डाएट प्लॅन मध्ये जिमिंग बिमिंग काही केलं, प्रोटीन पावडर खाल्ल्या, आधी घालपडत असतात, तर लोक विचारायला सुरुवात करतात, घरी काही प्रॉब्लेम. इथे तसं कोणी विचारत नाही, पोट कमी होईल. एचबीएवनसी कमी होईल. आता एचबीएवनसी शब्द वारंवार येणार. एचबीएवनसी म्हणजे काय? तीन महिन्यांचा ॲव्हरेज ब्लड ग्लुकोज. आणि डायबिटीसच्या पेशंटना माहिती आहे की जर ते तीन तीन महिन्याला डॉक्टर करायला लावतात, ते कमी होईल. आणि फास्टिंग इन्शुलिन, इन्शुलिन नावाचं हार्मोनची लेवल तुमची कमी होईल. या चार गोष्टी जर कुठल्याही लाईफस्टाईलने घडत असतील तर जगातला कुठलाही डॉक्टर असं म्हणू शकत नाही की आरोग्यासाठी वाईट आहे. त्याला ते मान्य करावं लागेल की हे आरोग्यासाठी चांगलं आहे. मग तुम्हाला असं वाटलं की बा दोन दोन तासाला खाऊन बघू आपण, काही हरकत नाही. पहिल्यांदा हे चार सगळे मोजून ठेवा, तीन महिने दोन दोन तासाला प्रामाणिकपणे खा. बघा तीन महिने करावं लागते लाईफस्टाईल, आठ दिवसात रिझल्ट नाही आहे. तीन महिन्यांनी परत मोजा, लक्षात येईल सगळं वाढलेलं आहे. मग मी सांगतो ते करा तीन महिने, परत मोजा, लक्षात येईल सगळं कमी झालेलं आहे. मग स्वतःच्या अनुभवावर विश्वास ठेवा आणि याला लाईफस्टाईल करा. खूप लोकांचा गैरसमज आहे की हे तीन महिने केले की झालं. हे तीन महिने मी प्रयोग करायला सांगितलेला आहे, कारण प्रयोग केल्याशिवाय कळणार नाही आणि रिझल्ट आले की लाईफस्टाईल करा, असं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता मी जे सांगतो याला काही आधार आहे का? आयुर्वेदाने सांगितलं द्वौ काल भुंजित, म्हणजे दिवसात दोन वेळा जेवावे. जसं तुम्ही अग्निहोत्र दोन वेळा पेटवता, सूर्योदय आणि सूर्यास्त, तसं जठराग्नी प्रज्वलित झाला की दोन वेळा जेवा, असं सांगितलेलं आहे.
वेदांमध्ये असं लिहिलंय की जो माणूस दोनदा जेवेल त्याला उपास केल्याचं पुण्य मिळेल. आणि आपण सगळं पुण्यासाठीच करतो. इतका सोपा मार्ग पुण्यात तुम्हाला दिला मी, रोज पुण्य कमवा, दोनदा जेवा. जैन धर्मामध्ये ब्यासना नावाची कल्पना आहे, एकासना पण आहे. ब्यासना ही सर्वसामान्य लोकांसाठी आहे. ब्यासना म्हणजे काय? बे आसन, बे म्हणजे दोन, दोन वेळा बसा दोन वेळा जेवा असं सांगितलेलं आहे. आणि जैन मुनींनी मला सांगितलं आमच्याकडे आम्ही अठ्ठेचाळीस मिनिटाचा वेळ दिलेला आहे जेवायला. मी सांगितलं सात मिनिटं ग्रेस पिरियड दिलेला आहे. गौतम बुद्धांनी शिष्यांना काय सांगितलं? गौतम बुद्धांनी सांगितलं माझ्यासारखं निरोगी राहायचं असेल तर रात्री जेवू नका, एकदाच जेवा, कारण ते योगी होते. रामायण महाभारत आपण म्हणतो आमचे धर्मग्रंथ आहे. महाभारतात काय लिहिलं बघा, एकदा जेवेल त्याला आरोग्य मिळेल, दोनदा जेवेल त्याला शक्ती मिळेल, तीनदा जेवेल त्याला आजार मिळेल आणि चारदा जेवेल तो नक्की मरेल, असं लिहिलेलं आहे. आपण नुसतं म्हणतो धर्मग्रंथ, वाचत नाही, समजून घेत नाही. आणि हे तर सगळ्यात सोपं आहे, हे सगळ्या लोकांना माहिती आहे. कुठे गेलं ते लोक पोपटासारखं बोलतात. एकदा जेवतो तो योगी, दोनदा जेवतो तो आपल्यासारखा भोगी, आणि तीनदा जेवतो तो मोठ्याने सांगा, आणि तरी दहा वेळा खाऊन आले. कळतं पण वळत नाही, हा प्रॉब्लेम आहे का? कळतं पण वळत नाही, पण जिभेचे लाचार गुलाम झालो. दिसलं की खा, दिसलं की खा. म्हणजे खूप लोकांना विचारतो मी, कशासाठी खाता तुम्ही? लोक म्हणतात कॅलरीज, कोणी म्हणतं प्रोटीन, कोणी म्हणतं व्हिटॅमिन, कोणी म्हणतं मिनरल, काय काय ते त्यांना माहिती आहे सगळं सांगतात. या प्रश्नाचं खरं उत्तर असं आहे की तुम्हाला मिळतं म्हणून तुम्ही खाता, दुसरं काही कारण नाही आहे. अवेलेबल आहे म्हणून खाता, दुसरं काही कारण नाही. जगातला कुठलाही प्राणी बघा, त्या त्याला तुम्ही खाऊ घातलं, त्याचं पोट भरलं, त्याच्यानंतर त्याला खाऊ घालायचा प्रयत्न करा, गाढव सुद्धा असा गाढवपणा करत नाही. कोण खाईल? माणूस खाईल फक्त. दुपारी बटाटे वडे खाल्ले, पुरणपोळी खाल्ली, आता चार साडेचारला झोपून उठला तर करपट ढेकरा येतात त्याला. पण फोन आला, हे रात्री मटण आणि दारूची पार्टी आहे, हा गोळ्या खाऊन तिथेच आहे. हे कोण करू शकतं? फक्त माणूस करू शकतो. बुद्धीचा उपयोग. म्हणून आपल्या परंपरेत, धर्मामध्ये, संस्कृतीमध्ये हे सांगितलेलं आहे. आणि ही जी म्हण आहे संतांची सांगितलेली, ही कन्नडमध्ये पण आहे, ही तेलुगूमध्ये पण आहे, सगळ्या भाषांमध्ये आहे. संतांचा उपदेश घराघरात गेलेला आहे. आपल्या सगळ्यांना आतून माहिती आहे की इतक्या खाणं काय बरं नाही. बरं, ही झालं जुनं सगळं. आता नवीन सांगतो. डॉक्टर मॅटसन नावाचा एक अभ्यासक आहे. म्हणजे आता सध्या जेसन फंग वगैरे जे इंटरमिटंट फास्टिंग सांगतात त्याची मूळ सुरुवात करणारा हा माणूस आहे, मार्क मॅटसन.
आणि या इंटरमिटंट एनर्जी रेस्ट्रिक्शन या विषयामधला अभ्यासक आहे. त्याने अभ्यास केला. त्याचा विषय होता की health eating frequency and timing in health and disease, म्हणजे किती वेळा खाल्लं आणि कधी खाल्लं तर आरोग्यावर काय परिणाम होतो. आणि याचा पेपर पब्लिश झाला. तुम्ही गुगलवर गेला आणि मॅटसन नाव टाकलं, तुम्हाला सगळे पेपर वाचायला मिळतात. त्या रिसर्च पेपरचा निष्कर्ष मॅटसनने असा काढलाय की जगात सध्या जे प्रचलित आहे, काय प्रचलित आहे? तीन वेळा जेवणे, एकदा नाश्ता करणे. मॅटसन म्हणतो उत्क्रांतीच्या दृष्टीने बघितलं तर अनैसर्गिक आहे. असं का म्हणतो मॅटसन? कारण जेव्हा माणूस पृथ्वीवर निर्माण झाला तेव्हा आपण जंगलात राहायचो. किती वर्ष जंगलात राहिलो? सहा लाख वर्ष जंगलात राहिलो. गेली दहा हजार वर्ष आपण जंगलाच्या बाहेर आहे. त्याच्यापैकी पाच सहा हजार वर्ष आपल्याला शेती करता येते. मग आपल्यावर संस्कार कुठले आहेत? सहा लाख वर्षाचे आहेत. दहा हजार वर्ष म्हणजे आता म्हणजे एखादा मुलगा हॉस्टेलला राहतो दोन वर्ष तसं आहे, आयुष्य घरात काढतो, दोन वर्ष हॉस्टेल राहिला, तसं आहे आपलं सहा लाख वर्ष जंगलात काढले. म्हणजे आपल्यावर संस्कार जंगली प्राण्याचे. त्याच्यामुळे एखाद्या वेळेला रागाने बायकोने नवऱ्याला जंगली म्हटलं तर वाईट वाटायचं कारण नाही, आपण जंगलीच आहोत. आणि जंगलात राहायचे तर काय खात होतो? शेती येत नव्हती. मग काय दुसऱ्या प्राण्याला मारायचं खायचं, दुसरं काही येतच नव्हतं आपल्याला. आता प्राणी मारून खायचा असेल तर पळावं लागतं, नुसतं पळून चालत नाही, त्याच्यापेक्षा जोरात पळायला लागेल. बरं, एवढं करून त्याला मारलं तर नशीब चांगलं पाहिजे, मागून वाघ किंवा सिंह आला तर सोडून पळावं लागेल. मग अशी तुमची खाण्यापिण्याची जर अवस्था असेल तर सकाळी बेडटी, मग स्नॅक्स, मग काय ते ब्रेक तुमचं आलू वडा, मग काय ते तुमचं चहा, पुन्हा जेवण, पुन्हा हाय टी, असं आयुष्यात लक्झरी असणार आहे का? शक्यच नव्हतं. आज खायला मिळालं तर पुढचं तीन आठवड्यात मिळत होतं, चार आठवड्यात मिळत होतं, मिळतही नव्हतं कधी कधी, लोक मरत होते उपाशी. त्यामुळे माणसाचं शरीर आणि माणसाच्या पेशी या उपाशी राहण्यासाठी निर्माण झालेल्या आहेत, भरपूर खाण्यासाठी नाही. म्हणून या जगात जेवढे लोक उपाशी राहून मरतात त्याच्या शेकडोपट जास्त लोक जास्त खाऊन किंवा चुकीचं खाऊन मरतात. म्हणून मॅटसन असं म्हणतोय की उत्क्रांतीच्या दृष्टीने इतक्या वेळा खाणं अनैसर्गिक आहे. दोन हजार सोळा मध्ये जपानी शास्त्रज्ञाला नोबेल पुरस्कार मिळाला. त्यांनी ऑटोफॅजी नावाची संकल्पना शोधली. म्हणजे काय, तो म्हणतो तुम्ही उपाशी राहिलात तर शरीरातल्या चांगल्या पेशी कॅन्सर पेशींना खातात. तर मी तुम्हाला काय सांगतो, दोनदा जेवा, आता मी एकला जेवतो, नऊला जेवतो, माझा नऊ ते एक सोळा तास गॅप आहे. आमचे काही लोक सगळे आठला जेवतात, रात्री आठला जेवतात, त्यांचा बारा तास गॅप आहे. म्हणजे काही विशेष प्रयत्न न करता तुम्हाला उपास होतो, त्या ऑटोफॅजीचाही फायदा होतो. म्हणजे मी जे सांगतोय तुम्हाला लाईफस्टाईल, याला फक्त धर्माचा, संस्कृतीचा, संतांच्या उपदेशाचा आधार आहे असं नाही, तर आधुनिक वैद्यक देखील त्याला Support करतंय. आणि सगळ्यात महत्वाचं, तुमच्या मनातून देखील तुम्हाला माहिती आहे की एवढ्या खाणं बरं नाही.
फक्त हे कळून जेव्हा वळेल आणि त्यावर आपण त्या रस्त्यावर चालायला लागू तेव्हा आपण निरोगी होणार, याच्याविषयी माझ्या मनात काही शंका नाही.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.